नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या गुरुवार 11 सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. krushna आणि दुष्यंत या दोघांच्या लग्नाची सुपारी फुटलीये आणि या कार्यक्रमात या दोघांनी सगळ्यांसमोर खुल्लम खुल्ला रोमांस केलाय. मग नेमकं घडलंय तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. krushna ही दुष्यंतला म्हणते, दुष्यंत सरकार, लग्न म्हणजे काय 1-2 वर्षाचा खेळ नसतो, आयुष्यभराचा करार असतो. तुम्ही आयुष्यभर माझी साथ द्याल ना? दुष्यंत हा पाठमोरा होतो आणि डोळ्यातील अश्रू पुसतो. त्याला गौतमीची आठवण येते. आपण गौतमीला प्रपोज केलं होतं, आपण गौतमीवर किती प्रेम करायचो, पण आपण तिला आपल्या बॉसबरोबर एकाच बिछाण्यात पाहिलं, कोणत्या अवस्थेत पाहिलं, तिने आपला विश्वासघात केला, हे सगळं दुष्यंतला आठवतं. तो डोळ्यातील पाणी पुसतो आणि कृष्णाला म्हणतो, krushna, आपल्या आयुष्याचा जोडीदार हा आपल्या आवडीचा असायला हवा. आपण ज्याला मनात ठेवलंय त्यानेच आपल्याची आयुष्यभर साथ द्यायला हवी असं सगळ्यांनाच वाटतं, पण आपल्या मनासारखं नेहमी होत नाही ना. नियतीने जे ठरवलंय, आपल्या नशिबात जे लिहिलंय तेच होतं. त्यामुळे मी कोणत्याही दबावाला बळी न पडता मी स्वतःच्या मनाने हा निर्णय घेतलाय की तुझ्याशी लग्न करायचंय आणि आपल्या नात्यामध्ये कोणतंही अंतर येणार नाही. माझ्याकडून लग्नानंतर तुला कोणतंही अंतर दिलं जाणार नाही असा शब्द मी तुला देतो, असं वचन मी तुला देतो. हे ऐकून krushna खूप खुश होते. krushna दुष्यंतला म्हणते, पण लग्न करण्याआधी माझ्या काही अटी शर्ती आहेत, त्या तुम्हाला मान्य कराव्या लागतील. दुष्यंत विचारतो, कोणत्या अटी? तर krushna म्हणते, लग्नानंतर सुद्धा मी माझ्या शेतात राबणार. दुष्यंत हो म्हणतो. कृष्णाची दुसरी अट असते, लग्नानंतर मी माझ्या कुटुंबाला अंतर देणार नाही, माझ्या माहेराला अंतर देणार नाही. दुष्यंत या अटीसाठी सुद्धा हो म्हणतो. krushna म्हणते, मी मातीत चिखलात राहणार, तुम्हाला माझ्या हातापायाला लागलेल्या चिखलाचा सन्मान करावा लागेल. दुष्यंत तयार होतो. कृष्णाची सगळ्यात शेवटची अट असते, दुष्यंत सरकार, माझ्या वडिलांचं स्वप्न होतं की आमच्या शेतामध्ये विहीर असावी, ते स्वप्न करायला तुम्ही मला मदत कराल का? दुष्यंत म्हणतो, कोणाचं तरी स्वप्न पूर्ण होईल ना? हो, मी त्यासाठी मदत करेल, मला तुझ्या सगळ्या अटी मान्य आहेत. krushna खूप खुश होते. दुष्यंत तेथून जाऊ लागतो. तर krushna त्याला विचारते, दुष्यंत सरकार, तुम्ही माझ्या सगळ्या अटी तर मान्य केला, पण तुम्ही खरंच आयुष्यभर माझी साथ द्याल ना? मला कधीही अंतर देणार नाही ना? दुष्यंत हो म्हणतो आणि कृष्णाला सांगतो, मी दिलेला शब्द आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत निभावणार आणि कधीही तुला अंतर देणार नाही. जीव गेला तरी मी माझा शब्द निभावेल, असं म्हणून तो कृष्णाला आयुष्यभर साथ देण्याचं वचन देतो. krushna खूप खुश होते आणि म्हणते, बुंगाट पाहुणं, मी सुद्धा आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत तुम्हाला मदत करेल, तुम्हाला साथ देईल, कधीही तुम्हाला अंतर देणार नाही, प्रत्येक संकटात तुमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून उभं राहील.
दुष्यंतलाही आनंद होतो. दुष्यंत तेथून निघून जातो. krushna आनंदाने घरात येते आणि भक्तीला सांगते, भावा, दुष्यंत सरकारांनी माझ्या सगळ्या अटी मान्य केल्यात आणि मीही त्यांना लग्नाला होकार दिलाय. हे ऐकून भक्तीला खूप आनंद होतो. तर सावित्रीच्या पायाखालची जमीनच सरकते. तिचा विश्वासच बसत नाही की krushna आणि दुष्यंतचं लग्न ठरलंय. भक्ती ही लगेचच दवंडी पिटू लागते. ऐका हो ऐका, आमच्या घरी कृष्णाचं लग्न जमलंय, ती रांगणे पाटील घराण्याची सून होणार आहे, दुष्यंत सरकारांची बायको होणार आहे, कृष्णाचा राजकुमार तिला न्यायला येणार आहे. आणि krushna ही सुद्धा खूप खुश होते. तिच्या चेहऱ्यावर सुद्धा आनंद ओसंडून वाहत असतो. krushna आणि दुष्यंत या दोघांचं लग्न होणार म्हणून भक्ती सुद्धा खूप खुश असते आणि कृष्णाबरोबर फुगडी खेळू लागते. परंतु खरं गरगरत असतं सावित्रीला, तिचा या सगळ्यावर विश्वासच बसत नाही. इकडे गौतमी म्हणजेच पूजा मात्र रडत बसलेली असते. दुष्यंत आपल्याला सोडून गेला म्हणून तिला खूप दुःख होत असतं. त्याच वेळेस सावित्री तिला फोन करते. गौतमी फोन उचलते आणि विचारते, हो आई बोल, काय बोलायचंय? पण तिचा आवाज रडवेला असतो. तेव्हा सावित्री तिला विचारते, पिला काय झालं, तुझा आवाज असा का येतोय? तर गौतमी तिला सांगते, he left me. पण सावित्रीला काहीच कळत नाही. ती विचारते, लेफ्ट म्हणजे काय? तर गौतमी सांगते, मी तुला म्हटले होते ना, त्या मुलाचं माझ्यावर प्रेम होतं, तो मुलगा मला सोडून गेलाय. आता एक आठवड्यापासून त्याने मला एकदाही फोन केला नाहीये, तो माझ्याशी बोलत नाहीये, माझ्या मेसेजेसला रिप्लाय करत नाहीये, मला तर काही कळतच नाही. हे ऐकून सावित्रीला जबर धक्काच बसतो. ती चिडून म्हणते, त्याची हिंमत कशी झाली असं करण्याची? तू मला त्याचा नंबर दे, आत्ताच्या आत्ता मी त्याला फोन करते आणि जाब विचारते. तर गौतमी म्हणते, जाऊ दे आई, सोडून दे, मला आता बोलण्याची इच्छा नाहीये. आणि ती फोन कट करते. सावित्रीला मोठा धक्काच बसतो. ती विचार करते, नक्कीच माझ्या पिलाच्या सुखाला या अवदसाचा, या झिपरीची नजर लागलीये. तिकडे माझी पिलू रडत असताना मी या कृष्णाला बोल्यावर चढू देईल का? krushna, मी तुझं लग्न मोडूनच राहणार, असा विचार सावित्री करते. रात्र होते. बाळजाबाई कृष्णाचाच विचार करत असते. दलपत तिला म्हणतो, बाळजाबाई तुम्ही किती विचार करताय, सोडून दे त्या कृष्णाचा विचार. बाळजाबाई म्हणते, कसा सोडू भाऊजी, मी नाही विचार सोडू शकत. की krushna माझ्या आयुष्यातला काटा आहे आणि तो रुतण्याआधी मी तो उखडून फेकलाच पाहिजे. त्याच वेळेस बाळजाबाईला एक फोन येतो. बाळजाबाईला समजतं की हा गावातील नंबर आहे आणि ती विचार करते, हा कोणाचा फोन असेल, नक्कीच गावातील एखाद्या माणसाचा असणार. विचारायला फोन केला असेल की कृष्णाच्या लग्नाचं काय झालं, एकदा इलेक्शन होऊन जाऊ द्या, मग मी सगळ्यांना चांगलाच धडा शिकवेल, माझ्या अपमानाचा बदला घेईल, असा विचार बाळजाबाई करते आणि फोन उचलते. तर दुसऱ्या बाजूने चक्क सावित्री असते. ती आवाज बदलून म्हणते, बाळजाबाई मी तुमची हितचिंतक बोलते. बाळजाबाई विचारते, तुला काय सांगायचंय? सावित्री म्हणते, तुम्ही तुमच्या लेकाचं लग्न त्या कृष्णाबरोबर ठरवलंय, हे लग्न करू नका. ती कृष्णा चारित्र्यहीन आहे, तिचं वळण चांगलं नाहीये, पार वाया गेलीये. ती तुमच्या घरची सून बनून आली ना तर तुमच्या घराण्याच्या इज्जतीला बट्टा लागेल. घरामध्ये सून आणि घराच्या उमऱ्याबाहेर ती काय काय करेल यावर तुमचा विश्वास सुद्धा बसणार नाही. तेव्हा बाळजाबाईला समजतं की ह्या सावित्रीचाच आवाज आहे. ती लगेचच दलपतला इशारा करते आणि हे दोघेही चक्क गाडीत बसून त्या ठिकाणी पोहोचतात जेथून सावित्री हा फोन करत असते. तेव्हा बाळजाबाई म्हणते, सावित्री तू जसं म्हणशील तसं मी माझ्या लेकाचं लग्न तुझ्या लेकीशी, तुझ्या कृष्णाशी नाही लावणार. सावित्री चांगलीच घाबरते आणि म्हणते, नाही नाही, मी सावित्री नाहीये. तर बाळजाबाई तिला जोरात आवाज देते, सावित्रे. सावित्री मागे वळून पाहते तर बाळजाबाईला पाहून तिच्या पायाखालची जमीनच सरकते. ती धावत पळत येऊन बाळजाबाईच्या पायात डोकं ठेवते आणि म्हणते, बाळजाबाई मला माफ करा, त्या कृष्णाच्या जीवावर माझ्या घराचा गाडा चालतो, ती राबते म्हणून आम्ही दोन वेळचं जेवतो, त्यामुळे मी हे सगळं केलं, माझी ही मजबुरी होती. सावित्री म्हणते, उठ, तुझी मजबुरी मी मान्य केली, तुझ्यामध्ये आणि माझ्यामध्येच ही गोष्ट राहणार की आज तू काय केलंय, पण उद्या आम्ही तुमच्या घरी सुपारी फोडायला येऊ, त्यावेळेस कोणतीही गडबड व्हायला नको, निघ आता. सावित्री घाबरून तेथून पळून जाते. दलपत बाळजाबाईला विचारतो, बाळजाबाई तुम्ही तिला इतक्या सोप्यात का सोडून दिलं? तर बाळजाबाई म्हणते, जेव्हा खेळ रंगात आलेला असतो ना तेव्हा एखादं प्यादं राखून ठेवायचं असतं, तसं मी त्या सावित्रीला राखून ठेवलंय. दलपत चांगलाच खुश होतो, तुम्ही तर एकदम सिस्टमॅटिक कार्यक्रम केलाय असं म्हणून तो बाळजाबाईचं कौतुक करतो. तर इकडे कृष्णा ही घरासमोरचा चिखल बाजूला करत असते. भक्ती तिला म्हणते, तू काय रात्रीचं काम करत बसलीये, चल उद्या तुमची सुपारी फोडायची आहे ना, मी त्यासाठी साड्या आणल्यात असं म्हणून ती कृष्णाला सर्व साड्या दाखवते. या साड्या पाहून कृष्णा खूप खुश होते. भक्ती तिला विचारते, यातली कोणती साडी तुला आवडली आहे सांग मला. कृष्णा काही बोलणार इतक्यात सावित्री घरी येते. भक्ती तिला विचारते, आय इतक्या रात्री कोठे गेली होतीस? सावित्री चिडून म्हणते, तू काय माझी सासू आहे का? मी कोठे जाते काय करते हे प्रश्न मला विचारायला, मला काहीच विचारायचं नाही, मी कोठे पण जाईल, काही पण करेल आणि कधी पण करेल. भक्तीला खूप वाईट वाटतं. तेव्हा कृष्णा विचारते, आय ते सोड, उद्या आमची सुपारी फुटणार आहे, मी यातली कोणती साडी नेसू? तेव्हा सावित्री तिला टोमणा मारते, तू कोणतीही आणि कशीही साडी नेसली ना तरी सुद्धा तू जे आहे ते काही बदलणार नाहीये, तू एक नंबरची अवदसा आहे आणि नेहमी अवदसाच राहशील. भक्ती आणि कृष्णा या दोघींना खूप वाईट वाटतं की सावित्री असं बोलली. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की krushna आणि दुष्यंत या दोघांच्या लग्नाची सुपारी फोडण्यासाठी संपूर्ण रांगणे पाटील कुटुंब हे कृष्णाच्या घरी पोहोचणार. तेव्हा पाऊस झाल्यामुळे कृष्णाच्या अंगणात सगळीकडे चिखल असेल. यावरून मैनावती टोमणा मारेल की दुष्यंत, आपण तुझ्या सासरी तर आलोय, पण येथे सगळीकडे चिखलच चिखल आहे आणि तुला तर चिखल आवडत नाही. संपूर्ण रांगणे कुटुंब, बाळजाबाई, आढळराव, मैनावती या चिखलावर पाय ठेवून पुढे येतील. परंतु आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दुष्यंतला चिखलाचा टिटकारा आहे, तो मातीत चिखलावर पाय नाही ठेवू शकत, त्यामुळे तो जागचा हलणार नाही, तेथेच उभा राहणार. krushna येईल आणि कृष्णाला हे दिसेल की या चिखलामुळेच दुष्यंत पुढे येत नाहीये. तेव्हा krushna चक्क चिखलापासून ते आपल्या घरापर्यंत एक बास टाकणार, त्यानंतर काही विटा ठेवणार आणि चक्क दुष्यंतचा हात हातात घेऊन दुष्यंतला या चिखलातून तो वाट मोकळी करून देईल आणि त्यानंतर हे दोघेही बाजेवर उभा राहतील. krushna आणि दुष्यंत हे दोघेही खूप सुंदर दिसत असतील आणि एकमेकांच्या नजरेत हरवून जातील आणि हे सगळं पाहून बाळजाबाईचा चांगला जळफळाट होईल, तर सावित्रीचा सुद्धा जळफळाट होईल. एकूणच krushna आणि दुष्यंत या दोघांचा रोमांस हा आता सुपारी फोडण्याच्या कार्यक्रमापासूनच सुरू झालाय. मग पुढे पुढे काय होईल हे सगळं पाहणं तर खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. एकूणच halad rusli kunku hasla या मालिकेत आत्ता कोठे प्रेक्षकांना रस यायला लागलाय. krushna आणि दुष्यंत या दोघांचं लग्न एकमेकांच्या मर्जी विरुद्ध होतंय, परंतु ते काही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नाहीये. अनेक वर्ष आयुष्यभर एकमेकांची साथ देण्याचं वचन त्यांनी एकमेकांना दिलंय आणि हे लग्न या दोघांचा संसार पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल यात शंका नाही. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा krushna आणि दुष्यंत या दोघांचा लग्न सोहळा, विविध समारंभ पाहण्यासाठी उत्सुक आहात ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.